वंचित बहुजन आघाडीकडून खानापूर आटपाडी मतदारसंघातून संग्राम माने यांना उमेदवारी जाहीर. SANGLI च्या खानापूर आटपाडी मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीकडून संग्राम माने यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. संग्राम माने यांनी काही दिवसांपूर्वीच प्रकाश आंबेडकरांची भेट घेत खानापूर आटपाडी मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि त्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीकडून जाहीर करण्यात आलेल्या उमेदवारांच्या यादीत संग्राम माने यांचा देखील नाव आहे. संग्राम मानेंच्या उमेदवारीचे खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून स्वागत करण्यात आले. संग्राम माने हे OBC VJNT परिषदेचे सचिव आणि OBC नेते म्हणून गेल्या काही वर्षांपासून जिल्ह्यामध्ये काम करत आहेत. खानापूर आटपाडी मतदारसंघातून महायुतीमधून शिंदे गटाचे माजी आमदार स्वर्गीय अनिल बाबर यांचे सुपुत्र सुहास बाबर तसेच भाजपामधून गोपीचंद पडळकर यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख आणि ajitpawar गटातून वैभव पाटील हे उमेदवारीसाठी जोरदार प्रयत्न करत असताना वंचित बहुजन आघाडीकडून संग्राम मानेंची उमेदवारी जाहीर झाल्याने महायुती आणि महाविकास आघाडीसाठी डोकेदुखी ठरणार आहे.
गेले बरेच वर्ष झालं मी ओबीसी समाजासाठी काम करतोय. जवळजवळ 8 ते 10 वर्ष झालं मी या समाजासाठी रात्रदिवस संपूर्ण महाराष्ट्रभर समाज जागा करायचं काम करतोय. मला समाजाचं काम करत असताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली. ओबीसी समाज असू द्या, SC ST समाज असू द्या, या समाजासाठी प्रामाणिकपणे या महाराष्ट्रात फक्त एकमेव नेतृत्व असं आहे की ते नेतृत्व आपल्या समाजाला न्याय देऊ शकतं. ते त्या नेतृत्वाचं नाव आहे प्रकाश बाळासाहेब आंबेडकर. आज माझ्या कामाची दखल घेऊन प्रकाश बाळासाहेब आंबेडकर साहेब यांनी मला आज खानापूर तालुक्याची उमेदवारी जाहीर केली. मी पहिल्यांदा त्यांचा आभार आहे. येणाऱ्या पुढच्या काळात वंचित घटक असू द्या, पीडित घटक असू द्या, शोषित घटक असू द्या, या घटकासाठी मी रात्रदिवस काम करणार आहोत. आणि बरं, आज कुठल्याही पक्षातला कुठलाही नेता ओबीसीची भूमिका स्पष्टपणे मांडू शकला नाही, पण बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी स्पष्टपणे भूमिका घेतली की आम्ही ओबीसीच्या पाठीमागे ताकदीनं उभं राहू आणि ओबीसीच्या एकोप्यासाठी त्यांनी मध्ये एक मोर्चा काढला आणि त्यांच्या ह्या भूमिकेला समर्थन म्हणून मी वंचित बहुजन आघाडीमध्ये माझा प्रवेश केला आणि मी ठरवून टाकलं की ओबीसी समाजाला, SC ST समाजाला जर ह्या महाराष्ट्रात कोण जर न्याय देऊ शकतं तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर साहेब देऊ शकतात. म्हणून मी वंचितमध्ये प्रवेश करून वंचितच्या घटकांना न्याय देण्यासाठी मी खानापूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी करत आहे आणि जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी या उपेक्षित घटकासाठी मी लढत राहणार आहे, एवढी मी ग्वाही देतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.